इथे मी पोहे घेतले, ते चांगले धुवून भिजवून घ्यायचेत. दोन तीन पाण्याने छान धुवायचे आणि त्याच्यातले सर्व पाणी निथळून काढायचे, जेणेकरून ते पोहे सुटसुटीत होतील, चिखल होणार नाही याची काळजी घ्यायची. सर्व पाणी निघले पाहिजे त्याच्यातले. बघा, मी आता बा दुसऱ्या बाउलमध्ये घेतलेत काढून सगळे पोहे, ते किती मोकळे झालेत. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला एक लिंबाचा ज्यूस टाकायचा, एका लिंबाचा, हळद टाकायची एक टेबलस्पून आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे मस्त, म्हणजे लिंबू आणि हळद मिक्स झाली पाहिजे छानपैकी. आणि ते म्हणजे परत एक कढई आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायची, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक शेंगदाणे घालायचे, फ्राय करून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि ते जर गोल्डन ब्राऊन झाले की त्याला गोल्डन ब्राऊन झाले की त्याला काढून घ्यायचे काढून घ्यायचे आणि परत त्याच कढईमध्ये आपल्याला एक टीस्पून ऑइल अजून ॲड करायचे. त्याच्यामध्ये जिरा, मोहरी, हिंग, हिरवे कापलेली मिरची, कांदा हे सर्व घालून थोडं एक दोन मिनटं परतून घ्यायचे. थोडेसे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत मिरची आणि कांदा. नंतर चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा थोडासा, नंतर हिरवा मटरा घालायचा हिरवा मटरा घालायचा आणि नंतर कापलेला छोटे बारीक कापल्या एकदम बारीक कापलेला पोटॅटो घालायचा. ते घातल्याच्या नंतर सगळं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालायची, एक चमचा एक चमचा साखर घालायची. परत त्याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर परत त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं. ते परत एक त्याच्यानंतर छान एकदम परतून घ्यायचं, खूप छान एकदम चांगलं मिक्स होईपर्यंत सगळं. त्याच्यामध्ये मीठ साखर मिक्स व्यवस्थित लागू असतं त्या मसाल्याला. नंतर ते बटाटे शिजले का नाही थोडं चमच्यामध्ये घेऊन बघायचं, छान शिजला शिजलं शिज आणि बटाटा आणि वाटाणा शिजला असेल तर बघायचं. शिजला असेल तर त्याच्यामध्ये आपण सोक केलेले लेमन आणि मीठ घालून ठेवलेले पोहे, हळद घालून ठेवलेले पोहे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि चांगले एकजीव करून घ्यायचे. चांगले ह हलवून घ्यायचे, व्यवस्थित छान हलवून घ्यायचे, हळूहळू हलवायचे. जर फास्ट हलवायला गेलात तर तुम्ही ते पोहे तुटू शकता आणि त्याचा भुगा होऊ शकतो. आणि वरतून आपण तळलेले शेंगदाणे पण टाकून द्यायचे आणि परत एकदा हलवून घ्यायचं, छान छान हलवून घ्यायचं. परत एकदा हलवून घ्यायचं, छान वाफून घ्यायचे, थोडेसे वाफायला ठेवायचे थोडे, म्हणजे छान असे फुलतात. परत त्याच्यामध्ये एक चमचा वरून गरम मसाला टाका, त्याने खूप टेस्ट खूप छान येते पोह्याची. परत वरतून कोथिंबीर स्प्रेड करायची छान आणि परत एकदा हलवून घ्यायचं छान. थोडा वेळ हलवायचं, दोन तीन मिनटे चांगलं हलवून घ्यायचं. बघा कसे मोकळे मोकळे झाले पोहे.
आणि गॅस बंद करायचा आणि बाउलमध्ये सर्व करायचं. आणि आपल्याला जसं आवडेल तसं लिंबू वगैरे घेऊन वरतून सर्व करू शकता. आणि तुम्ही पण ट्राय करा, खूप खूपच टेस्टी बनतो.